नमस्कार, एस बी एन मराठीच्या मिनी मंत्रालय महायुद्ध या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण जिल्हा परिषद भोसे गटामध्ये आपण अ, अ, नागरिकांचा कौल घेत आहे आणि त्यामध्ये आज आपण भोसे या गावी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत काही अ, आजोबा आहेत, ते आपल्यासोबत आहे ना चर्चा करणार आहेत आणि इथला नागरिकांचा कौल काय आहे ते आपल्याला सांगतील. आपण त्यांच्याशी डायरेक्ट चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
बर, आपण अ, भोसे गावातलंच आहे काय?
हा भोसे गावातलेच आहे.
बर बर बर. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये सध्या नाही प्रचार कुठल्या कुठल्या पक्षाचा चालू आहे?
आता पक्षाचा चालू आहे, भाजप पक्षाचा चालू आहे. खाडे त्यांचा, खाडे आणि ते सिटी नारळ त्यांचा चालू आहे.
हां बर बर बर. यामध्ये आता सध्या नाही अ, तुमचा नागरिकांचा कौल कोणाच्या बाजूने आहे सध्या?
भाजपतर्फे खाडे.
बरं, भाजपलाच का म्हणून?
हा भाजपने विकास आहे.
बर बर. मग हे आता इथं तुम्ही शेतकरी आहे का? अ, शेतकरी आहे.
शेतकरी.
बर, पाणी, लाईट, अ, सगळं काय काय योजना भाऊनी पुरवल्यात का तुम्हाला?
हा पुरवलेत ते. काय काही पुरवले, काय अपुरे आहेत ते पूर्ण करताना आश्वासन दिले.
बर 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 बर. सध्या नाही अ, अ, लाडक्या बहिणी असू देत, त्याच्यासोबत इतर योजना आहेत, त्याचा लाभ नाही या आपल्या घरातल्या कुटुंबाला मिळालेला आहे का?
काय मिळाला मिळाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळाला आहे.
बरं, ह्यामध्ये सध्या ब- अ, इतर पक्षांचा पण जोर भरपूर आहे, ते विकास अ, किंवा राजकारण करायला आले की बाबा कुठल्या पण गोष्टीसाठी, मग भाजपलाच का मत द्यायचं?
अहो अहो त्यांच्या गॅरंटी त्याने दिल्या आणि त्यांचं काम चालू आहे. हे नुसते बोलते तर पुन्हा येत नाहीत पाच वर्षे.
बर बर बर. खासदारांनी इथं फंड दिलेला आहे का?
दिलाय की खाडे खासदारांनी फंड फंड दिलाय.
नाही नाही, खाडे खाडे हे आमदार आहेत आणि खासदार विशाल पाटील आहेत आता.
वे आमदार आहे विशाल त्याला खा
मग अ, त्यांचा पण प्रचार चालू आहे या ठिकाणी.
हा चालू आहे की प्रचार.
बर बर. सध्या आपल्यासोबत आणखीन काही आजोबा आहेत, त्यांच्याशीच आपण चर्चा करू.
मला बोलायला येत नाही.
बर बर बर. मामा, तुम्ही अ, तुम्ही आमच्याशी बोलता का?
हा हा
बर, सध्या वातावरण कोणातल्या कुठल्या पक्षाचं आहे इथं?
भाजपचंच आहे इथं.
बर बर बर. भाजपला का मतदान म्हणून ह्याच्या मागचं कारण काय?
काय विकासाच्या पाठीमागं आहेत लोक, जनता विकासाच्या मागं आहे.
बर बर बर. मग यापूर्वी कोणाची सत्ता होती काय, त्याच्याबद्दल काय माहित आहे का यापूर्वी?
काय नाही, यापूर्वी बी आता दहा वर्ष झाले तीच सत- त्यांचीच सत्ता आहे ना.
को-
पंधरा वर्ष झाली आता, म्हणजे भाजपचीच सत्ता आहे.
बर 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 बर.
काय
आणि आपल्यासोबत अ, आजोबा आहेत. आजोबा राम राम.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. बर, सध्या वातावरण कोणाचं आहे काय गावात, काय चर्चा काय काय चालू आहे?
चर्चेची काय भानगड नाही आहे, आपले हे भाजपा ह्यासनीच मत पडणार.
भाजपचे उमेदवार निवडून येणार?
हो हो हो.
बर बर बर.
बरं, आपल्यासोबत आणखीन काही अ, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, जे बाबा भोसेगाव ग्रामपंचायत या भागामध्ये सध्या ते उभ- बसलेले आहेत. बरं आजोबा, गावात अ, <clears throat> निवडणुकीचं वातावरण तापलंय.
चांगलं.
बरं, कुठले कुठले पक्ष उभारले तिथं?
चार पाच उभा राहिले.
बर, सध्या कुणाचा जोर आहे इथं?
तसं काय सांगता येत नाही.
बर, मग आता इथं कामं झाल्यात गावामध्ये का कामं झाली नाहीत?
झालं, कामं झाले.
बर, त्याच्यानंतर आता नाही कुठल्या कुठल्या पक्षाचा प्रचार चालू आहे?
सगळे पक्ष आहेत ते, चार पाच आहेत.
बर,
सांग पक्ष पक्ष कुठला ते सांगायचं काय?
हा, तर आहे ते चालेल. चार पाच आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतंय बाबा की ह्या ठिकाणी नाही कुठल्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
तसं काय सांगता येत नाही.
कारण समान सगळा जोर चालू आहे म्हणून. आणि त्याच्या अं, ह्याच्यात अं, म्हणजे अं, काटा चुरस चुरस आहे म्हणा, काटा चुरस आहे.
हम्म, काटा करतो.
बर बर, ठीक आहे. बरं, आपण आणखीन काही नागरिकांशी बोलू. बरं मामा, या ठिकाणी सांगा वातावरण अं, बाबा वातावरण एवढं निवडणुकीचं तापलंय, त्या वातावरणामध्ये सध्या कुठला पक्ष अं, आघाडीवर आहे असं वाटतंय तुम्हाला?
आघाडीवर काय आता तिन्ही पण चोरसच लागलेले आहे.
बर
काँग्रेस पक्ष जरा आघाडीवर आहे.
बर, सध्या असं का वाटतंय काँग्रेस पक्ष इथं?
काय हे ब- ह्याच्यामुळेच की ना, उमेदवार चांगले आहे ते, अनुभवी आहे ते.
बर बर, त्याच्यानंतर आता नाही विकास कामं झालेत का गावातले?
झालेत की, बरेचसेच झालेत.
बरं, कुणी केली ते कामं असं काय असं काय वाटतंय तुम्हाला, कुणीही कामं केली?
काय काँग्रेस पक्षाने पण केल्यात, बीजेपीने पण केल्यात.
बर, त्याच्यानंतर आता खासदार साहेबांनी काय फंड दिलाय का इथं? खासदार विशालदादा पाटील यांनी काय दिलता?
दिलता दिलाय, होय.
बर बर, कामं झाल्यात त्याच्यात ना?
झालेत की,
बरं, म्हैसाळ योजनेचं पाणी आलंय का इकडं?
आलंय की.
बर बर, मग आता पाणी सध्या नाही, अं, शेतीला पाणी भरपूर आहे.
शेतीला भरपूर आहे, पण आता चालू आहे, सध्या चालू नाही कॅनल.
बर बर बर, आता तुमच्या मतानं मग कोण बाबा ह्या निवडणुकीत असं वाटतं की पुढे जाईल?
काँग्रेस पुढे जाईल.
आपल्यासोबत आणखीन काही गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. बरं, सध्या वातावरण अं, निवडणुकीचं तापलंय, या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
हे चांगल्या प्रकारे दोन्ही चांगल्या प्रकारेच आहेत दोन्ही.
बरं, कुठल्या कुठल्या पक्षाचा प्रचार चालू आहे आता इथं?
हात आणि कमल फुल.
बर बर बरं, गावातली विकास कामं झालेत का?
काही आ- झाल्यात, काही कुठं झाल्यात नाही, असं झाल्यात असं आहेच हो.
बर
ते म्हणणार मग आमच्याकडे झाल्यात, हे म्हणणार आमच्याकडे झालं नाही, असं म्हणणार आहेतच.
सध्या वातावरण कोणाचं आहे मग आता इथं?
दोघांचं बी मी काय म्हणतो, दोघांचं बी आहे चांगलं.
आता म्हणजे काटा चुरस आहे, काटा चुरस लागलेली आहे.
हा. हा. अगदी अगदी क्लास नाही.
बरं,
दोन शेतकरी.
तुम्ही शेतकरी आहे का? बरं, शेतीला कशा पद्धतीनं आता सध्या म्हैसाळ योजनेचं पाणी आलंय का तिकडे?
पाणी आलं असं.
बर बर बर. अ, इथं पहिलंचे ह्यापूर्वीची सत्ता कुणाची होती तुम्हाला माहितच आहे हे सगळं.
हा. काँग काँग्रेसची झाली, काँग्रेसचीच होती पहिले सत्ता.
बर, काय कामं, विकास कामं? बर, सत्ता काँग्रेसचीच होती. मग त्याच्यानंतर आता काय बदल होणार किंवा आहे तसंच राहणार?
काय आता ते काय आपणाला समजणार, आता बदल कोणता होतोय आणि काय होतोय काय असं काय सांगता येणार मला तर सांगता येणार नाही.
बर बर. अ, बर, आमदार सुरेशभाऊ खाडेंनी अ, ह्या गावामध्ये विकास कामासाठी निधी दिलाय का?
हं. हे विकास केलाय, विकास काम केलंय केलंय.
काय काय झालं असं प्रमुख तुम्हाला मोठी कामं कुठली कुठली झालं?
रस्ते झाल्यात, काही आपले गटारींची कामं झाल्यात, गावात रस्ते झाल्यात, काही पांजी बिंजी अगदी माझ्याकडे झाले पांजी बिंजी ते केले,
हां, म्हणजे रस्ते रस्त्याच्या म्हणजे मळ्यापर्यंत झालेले आहेत रस्ते.
रस्ते झाले. हा, हा, हा.
आता आणखीन काही आपल्यासोबत आजोबा आहेत. बरं, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी त्यांचं बघूया मत काय आहे यामध्ये, सध्या वातावरण काय आहे. मामा, निवडणुकीत वातावरण काय काय हो?
भाजपच आहे.
बरं, भाजपला का खरं?
कामच केलेत नाही भविष्यात तसे.
बर बर, म्हणजे यावेळेला सत्ता बदल होणार असं वाटतंय तुम्हाला?
होणार.
बर बर. सध्या शेतापर्यंत पाणी आले का सगळ्यांच्या? म्हणजे म्हैसाळ योजनेचा फायदा झालेला आहे.
फायदा झालेला.
अ, यापूर्वी नाही कित्येक वेळेला आंदोलन करायला लागत होती, तुम्हाला पण माहित आहे ती, पण यावेळेला आंदोलन करायची वेळ आली का?
होय. आहे ते. नाही झाले,
का बरं?
कारण सत्ताच त्यांची होती म्हणताना त्यांनी केलंच काम.
बर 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 बर. आता सध्या नाही अ, प्रचारामध्ये अ, लोकांचा कल कुणाकडे असं ज्या वाटतंय की ह्यामध्ये?
भाजपकडे.
भाजपकडे आहे. आपल्यासोबत आणखीन काही भोसे गावातील ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. बरं, आपण त्यांना गावातला एकदम निवडणुकीचं वातावरण काय आहे त्याबद्दल आपण त्यांना विचारू. नमस्कार मामा.
नमस्कार.
बर, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये होय प्रचार कसा चालू आहे हो?
चालू आहे प्रचार, काय जोरात चालू आहे.
बर बर, म्हणजे जोरात म्हणजे अ, कुठले कुठले पक्ष आहेत आता इथं?
इथं काँग्रेस आहे, भाजप आहे आणि तो सीटवाला कोण आहे?
बर बर बर, म्हणजे जोरात प्रचार चालू आहे, घर टू घर प्रचार चालू आहे.
होय, जोरात आहे. होय, आणि संध्याकाळी फिरायला लागले, फिरत्यात बी, जाहिरात वाढत्यात, प्रत्येकाला भेटतात.
बरं, सध्या बर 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 बर. आता सध्या वातावरण कोणाचं आहे इथं?
इथं वातावरण जास्तीत जास्त भाजपचं आहे.
बर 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 भाजपचं वातावरण कशावर नाही एकंदरीत का वाटायला आले असं?
हो, एकमेकाला बी चर्चा करत असतो ना हो.
बर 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 सध्या इथं विकास कामं झालेत का हो?
विकास कामं काय, हे रस्ते झाल्यात, बाकीचं काय संडास बिंडास हे असं म्हणजे
बर. सगळी कामं झालेली आहेत, म्हणजे थोडी राहिलेली असतील आता अजून अजून काय
झाले. थोडी काय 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 थोडी राहिले ते घरगुती म्हणजे घर घरासनी कर्ज दिलेलं हो.
बर, म्हणजे ह्या वेळेला बदल होणार आहे का काय?
काही बदल होणार की
होणार. बर, या ठिकाणी अ, अ, तुम्ही शेतकरी आहे का?
होय.
मग शेतीला पाणी बिणी भरपूर या वेळेला?
यावेळी काय बोर मारलेले आहेत, बोरला कमी आहे पाणी येत आहे
बर बर म्हणजे कॅनॉलचं पाणीमुळं नाही पाणी वाढलं इकडे?
पाणी कॅनलचं आमच्याकडे कॅनलच म्हणजे नाही, वड्याला सोडतात,
हा, वड्याला सोडल्यामुळं पाणी आलेलं आहे.
पाणी येत आहे.
रस्ते, गटारे हे ते.
हां हां
बर, म्हणजे एकंदरीत आहे ना ह्या ठिकाणी भाजपचं कमळ फुलणार ह्या वेळेला दिसतंय.
जास्त दिसतंय दिसतंय. हां हां.
बर बर ठीक आहे. आजोबा नमस्कार.
नमस्कार.
बर, सध्या वातावरण कसं काय तापलंय निवडणुकीचं?
आपलंच की दोन्ही चांगलंच की. काय होय होय.
सीटा दोन्ही चांगल्या आहेत, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्र भाजप.
बा भाजप.
बरं, सध्या लोकांचा कल कुणीकडे असं वाटतंय तुम्हाला?
भाजपकडं.
बर, भाजपला यावेळेला कारण काय एवढं, म्हणजे लोकांनी बदल करायचं का ठरवलं यावेळेला?
कुठं बदल होते? बदल होत नाही.
कारण ब- ह्या गेल्या निवडणुकीत काँग्रेसची या ठिकाणी जिल्हा परिषद गट
काय गेलं ते आलते ते ते तो हे माती घाला म्हणताना ते झालं, नाही तर होत नव्हतं ते.
माती खाल्ला म्हणजे काय झालं?
काय कारखाना लुटला, शेतकऱ्याला पैसे दिला का ऊसाचं? संजय काका त्यानं बॉम्ब पडलं तिकडं, अखंड सगळं गुखाला.
बर बर
माणसाने किती असेल काय म्हणताना पालत पा पाडली त्याला. आमदारकीला बी पाडलं आणि खासदारकीला पाडलं.
बर बर
लाज हो लाज वाटायला पाहिजे होतं त्याला. खात्याचे खात्याच्या आणि उरपाट होते ते.
आता प्रचार नाही, प्रचाराला यायला लागल्यात वाटतं की.
येतात की सगळे यायला, काँग्रेस येते, भाजप येते, पुन्हा ते अपक्ष येतोय, येतात की.
बर बर बर, आता विकास कामाला लोक मतदान करणार असं वाटतंय तुम्हाला?
विकास व्हायला लागले, फुकट धान्य द्यायला लागलाय, फुकट मा पैसे शेतकऱ्याला पैसे द्यायला लागले आहेत, लाडकी बहिणीला पैसे द्यायला लागले आहेत.
बर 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 बर
मग हे आजपर्यंत साठ वर्ष काँग्रेस काय केलं? कोणाला काय केलं?
का भाजी हे हे शेतकऱ्याला दिलं का बायकासनी दिलं का सुधारणा झालं?
बर
आता ह्या पंधरा वर्षात किती सुधारणा झाला भाजपनं केलं.
बर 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 गावाला भरपूर निधी दिलाय का भाऊनी?
होय, प्रत्येक गावाला पुन्हा मंदिरं पिंदिरं सगळं ते पैसे देते.
म्हणजे सुरेश भाऊ खाडेंनी चांगली कामं केलेली आहेत.
होय, केलेले.
तुम्हाला काय वा- म्हणजे इथली महत्वाची मोठी मोठी कुठली कामं झाली?
मोठी ते भाजप भाजपनं म्हणजे कार्यानं केलं सगळे.
बर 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 बर
आता शाळा बांधायला आहे खाड्याचंच, मंदिरं सगळ्या मंदिरासनी देणगी दिली अगदी
बर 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 म्हणजे चांगली एकंदरीत ना विकासाला लोक मतदान यावेळेला करणार.
एकंदरीत. हां, करणार करणार. आणि काय आहे, पैसे प्रत्येक चार महिन्याला पैसे हे शेतकऱ्यासाठी म्हणजे आमच्यासाठी दोन दोन हजार रुपये येतातच.
केंद्र शासनाचं दोन हजार आणि राज्य शासनाचं दोन हजार.
राजसा वरले येतात.
बरोबर बरोबर. किसान योजनेचं.
हां, किसान पी ए किसान नमो नमोच आलंच नाहीत.
बर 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 ते का तर थोडस बजेट झाल्यानंतर ते सुटतील असा अंदाज आहे.
काय येतील येऊ दे नाही येऊ दे, काय आम्ही आशा केली नाही, तरी बी काँग्रेसपेक्षाही बरं.
हम्म. बर.
<laughs>